नांदगांव खंडेश्वर कडकडीत बंद संयुक्त किसान मोर्चाचे आवाहनाला प्रतिसाद. संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने आयोजित देशव्यापी ग्रामीण भारत बंदला नांदगाव खंडेश्वर तालुक्यात चांगलाच प्रतिसाद मिळाला. नांदगाव शहर व ग्रामीण भागात जनतेने आपली कामे बंद ठेवून भारत बंदमध्ये सहभाग घेतला. शहरातील व्यापारी, हॉर्स व इतर सर्व व्यावसायिकांनी दुकाने बंद ठेवून केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी, शेतकरी विरोधी धोरणाला प्रचंड विरोध केला. शेतकरी आंदोलनाच्या वेळी शेतकऱ्यांना सहकार सरकारने हमीभाव कायदा करण्याचे आश्वासन देऊन आजपर्यंत कायदा केला नसल्यामुळे देशभरातील शेतकऱ्यात सरकारविरुद्ध प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. तेरा फेब्रुवारीपासून दिल्ली येथे सुरू असलेल्या किसान आंदोलनावर सरकार करीत असलेल्या दडपशाहीमुळे मोदी सरकार विरोधात शेतकरी आक्रमक झाले आहे. गेल्या कित्येक दिवसापासून संयुक्त किसान मोर्चाद्वारे शेतकऱ्यांनी केंद्र व राज्य सरकारकडे केलेल्या अनेक मागण्या प्रलंबित आहे. स्वामीनाथ आयोगाची अंमलबजावणी करा, हमी भावाचा कायदा करा, सोयाबीनला आठ हजार रुपये, तुरीला बारा हजार रुपये, कापसाला दहा हजार रुपये, हरभरा नऊ हजार रुपये हमी भाव जाहीर करा, शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरण रद्द करा, पीक विमा क्षेत्रात सहकारी कंपनीचे स्थापन करा, खाजगी कंपन्यांना हद्दपार करा, न मिळालेला दुष्काळ अनुदान व पीक विमा नुकसान भरपाई द्या. या सर्व मागण्यांना घेऊन संयुक्त किसान मोर्चाचे आजच्या ग्रामीण भारत बंद बंद या बंद महाराष्ट्र किसान सभा, अखिल भारतीय किसान सभा सहित देशभरातील पाचशेच्या वर किसान संघटना सहभाग होता. संयुक्त कामगार संघटना कृती समिती सहित महाविकास इंडिया आघाडी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना, उबाठा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा हो पाठिंबा होता. बंद दरम्यान नांदगाव खंडेश्वर शहरात शेतकऱ्यांनी रॅली काढली व बसस्टँड चौकात सभेचे आयोजन केले. यावेळी तुकाराम भस्मे, किसान सभेचे सुनील मेटकर, श्याम शिंदे, संजय मांडवधरे, प्रकाश मारोटकर, दीपक भगत, छोटू मुंदे, अशोकराव केशरखाने, चित्रा वंजारी, प्रतीक्षा ढोके यांनी सभेला संबोधित केले. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. नांदगाव खंडेश्वरवरून सुनील बनसोड, yashshvi T V news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.